नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
जत पंचायत समितीमध्ये राज्यमंत्री माननीय विश्वजित कदम यांनी घेतली आढावा बैठक. जत पंचायत समितीच्या सभागृहात गुरुवारी दुपारी राज्यमंत्री माननीय विश्वजित कदम यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीस जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अप्पाराया बिराजदार, पंचायत समिती सदस्य रवींद्र सावंत, सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष संजय कांबळे, प्रांताधिकारी प्रशांत आवटी, तहसीलदार सचिन पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय बंडगर, जिल्हा कृषी अधिकारी बसवराज मास्तोळे, उपविभागीय अधिकारी मनोज वेताळ, तालुका कृषी अधिकारी हनुमंतराव मेडीदार, गट विकास अधिकारी अरविंद धरणगुत्तीकर, MSCBच्या सौ बोते यांच्यासह अनेक पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. यावेळी पंचायत समितीमधील कर्मचारी पैसे मागतात अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांनी केला. तर जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील व पंचायत समिती सदस्य रवींद्र सावंत यांनी रोजगार हमीतील कर्मचारी येणाऱ्या शेतकऱ्यांच्या फायली अंगावर टाकतात अशा पद्धतीने तक्रारी केल्यानंतर मंत्री कदम संतप्त झाले. जिल्ह्याचा मी मंत्री असताना अशा पद्धतीच्या तक्रारी इथून पुढे चालणार नाही, अन्यथा अधिकाऱ्यांना घरी घालू असा गर्भित इशारा देऊन गट विकास अधिकाऱ्यांनी येत्या 48 तासात याची चौकशी करून अहवाल पाठवावा असा आदेश गट विकास अधिकारी अरविंद धरणगुत्तीकर यांच्याकडे दिला. तसेच आजच्या आढावा बैठकीमध्ये जत येथील सहाय्यक निबंधक श्री यशवंत ए अनुपस्थित होते. त्यावेळी त्यांनी तातडीने त्यांच्यावरती नोटीस करून कारवाई करण्याच्या सूचना जिल्हा निबंधक यांच्याकडे दिल्या. पाहूया या बैठकीत काय चर्चा झाली.
कुठल्याही शेतकऱ्याला कुठलीही बँक वंचित ठेवू शकत नाही. हा आदेश काढलाय, शासन निर्णय झालेला आहे, त्याच्यावर मी तुम्हाला कॉपी द्यायला लावतो. DDR कडनं आपणही मागून घ्या.
दुसरा एक विषय या संदर्भातलाच असा आहे की एक फॅमिली आहे, पण त्याच्यामध्ये आई वडील वेगळे राहतात, दोन भाऊ वेगळे राहतात. एका भावाच्या नावावर जर कर्ज असेल आणि ते जर थकीत असेल तर दुसऱ्या दोघांना कर्ज दिलं जात नाही. पण त्याची फॅमिली वेगळी आहे, त्यांचं कुटुंब वेगळं आहे, फक्त सातबारा दिसते, पण ते पण इंडिव्हिज्युअल दिसते, सामूहिक कर्ज नाही, पण दोघांना नाकारलं जाते कर्ज. कारण ते त्यांना विचारलं मी, आपल्या MDना पण फोन केला सर, आणि बँकेत पण आमचे जो कुमारी लोक कांबळे साहेब आहेत त्यांना पण फोन केला, म्हणजे की ब्लड रिलेशनमध्ये कुणाचंही थकीत असेल तर आम्ही बाकी कुणाला देणार नाही. ही थोडंसं सर चुकीचं म्हणता येणार नाही, पण
जिल्हा मध्यवर्ती बँकेचा
जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये. हे मला दिलेलं उत्तर आहे सर.
असं व्हायला नको.
झालं सर, माझ्या बाबतीत झालेलं आहे. माझ्या म्हणजे माझ्या नाही, पण आपल्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये मला दिलेलं उत्तर आहे.
कुठल्या केस बाबतीत झालंय मी ह्याची माहिती उद्याच तुम्हाला देतो.
बेवनूरचे सुनील सुनील शिंदे, हा, सुनील शिंदे, अनिल शिंदे आणि विजया शिंदे असे तीन फॅमिली आहेत.
लिहून घ्या. हो, दिला किंवा डोळे.
त्याच्यामध्ये अनिलला दिलं, विजयाला दिलं, सुनीलला कर्ज दिलेलं नाही. का तर तुझ्या आईच्या भावाच्या नावावरती थकीत आहे, तुला देता येणार नाही. ते इंडिव्हिज्युअल कर्ज असताना सुद्धा एकाला कर्ज दिलेलं नाही. आणि मी त्या बाबतीमध्ये MD साहेबांना फोन केला, सर आपल्याला फोन लावतो, फोन लागला नाही त्या काळामध्ये. मी पुण्यात होतो, पुण्यातून 10 फोन लावले सर त्या दिवशी की काही करून त्यांना द्या.
जस्ट कमीत कमी 2 ते 2.5 तास, कमीत कमी 2 तास तरी आहे. किती जरी
म्हणजे हे दोन वाहनं असताना, दोन ॲम्ब्युलन्स असताना परिस्थिती अनेक देशांमध्ये ही परिस्थिती घडते की सेकंड वेव्ह आलेला आहे, त्याला दुसरी लाट म्हणतात. तर आपल्याला ढिलं पडायचं नाही, कुठेही बेफिकिरी, निष्काळजीपणा आपल्याकडनं काही नको. या सगळ्या गोष्टी ज्या लागतील इन्फ्रास्ट्रक्चर वाईज त्या करून ठेवणं गरजेचं आहे, त्यात तडजोड नको आपली. हा विषय मी ह्याच्याशी बोलून घेतो, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांशी. ठीक आहे.
जत म्हटलं तर कमीत कमी दोन ॲम्ब्युलन्स मिनिमम.
आता आम्ही एका ट्रस्टमधनं आमच्या देतोय, ती येत्या 15 ते 20 दिवसात जत तालुक्याला मिळून जाईल आणि ती फुल्ली इक्विप ॲम्ब्युलन्स असणार आहे. मी बोलतो विक्रम दादा.
Thank you, thank you.
दुसरं, माझं त्या गावातल्या प्रत्येक घरात जातात. घरातली माणसं काय करतात, बाबा आमच्यातलं कुणाला काही पकडून किंवा कुटुंबातलं कोण सदस्य ह्याला काही सिम्पटम आहे, कोणाला सर्दी ताप आहे म्हणून खरी माहिती देत नाही. आमच्या घरात कोण आजारी नाही. ती पुढची व्यक्ती ग्रामीण भाग असल्यामुळे जरा प्रेशरमध्ये येऊन तसंच नोंद करून घेतात. तर तसं नाही झालं पाहिजे, आपल्याला खोलवर गेलं पाहिजे. आणि फक्त आपले लोक करतात चांगलं काम, फक्त त्यांना सतर्क सूचना द्या. कुठं काय असं आढळलं तर तुम्हाला सांगा, म्हणजे संबंधित गावातल्या जी काय ग्रामसमिती आहे त्या ग्रामसमितीशी चर्चा करून आपल्याला पुढची कारवाई करता येईल. ठीक आहे.
10 तारखेला आपला सर्वे संपला होता. पण आम्ही काय केलं की 2 दिवस परत अशी चुकलेली कुटुंब आम्ही शोधली आणि त्याचा सर्वे करून परत ती क्लिअर केली.
3 दिवसापूर्वी जतमधलं गोंधळेवाडी गाव आहे सर, संघच्या PSCच्या अंडर येतं. आम्ही 8-10 दिवसापूर्वी आम्ही आढावा घेतला होता साहेब. त्या गोंधळेवाडी गावामध्ये साहेब सांगते ते चुकी सांगते, 2% सुद्धा सर्वेक्षण झालं नाही सर. ते लोक येऊच देत नाही सर, येऊच देत नाहीत गावात.
का बरं,
अक्षरशः आशा वर्करला मारण्याचा प्रयत्न केलाय सर त्यामध्ये.
का बरं असं का होतं?
नाही, आमच्या गावात तुम्ही तपासायचं नाही, आमच्यात कोणाला अडचण नाही.
म्हणजे स्वतःचा अपमान होतोय, आमच्यात निघालं तर ही भावना
आमच्यात एक पॉझिटिव्ह एखादा निघाल तर पूर्ण गावामध्ये येत नाही साहेब, तुमच्याकडे माहिती नाही ती. आणि साहेब ह्यामध्ये दुसरी गोष्ट आहे, सगळे आशा वर्कर काम करायले, सगळे सुपर काम करायले, पण शिक्षक मात्र जे त्या टीममध्ये आहे साहेब अजिबात आम्हाला सहकार्य करत नाही साहेब. शिक्षक मग करत नाही. गट शिक्षण साहेब इथं आहे साहेब, त्यांना विचार आम्ही वारंवार आम्ही त्यांना फोन करून सांगितले साहेब शिक्षकांना सांगा, सर फोन स्विच ऑफ करतात, आमचं काम नाही म्हणतात, आमच्या संघटने संघटने म्हणतात, सोडून देतात.
त्यामुळे आमची विनंती आहे साहेब, थोडं शिक्षकांना थोडंसं तुम्ही याच्या बाबतीत घ्यावं.
कारवाई करण्याचे अधिकार आम्ही तुम्हाला दिलेले आहेत.
दिलेले. फक्त याविषयी आता गोंधळवाडीचा विषय माझ्यापर्यंत आलाच नव्हता हा की अशा पद्धतीनं अडचण आहे. मी पर्सनली त्यामध्ये इंटरव्हेन करेन, निश्चित पर्सनली इंटरव्हेन करेन गोंधळवाडीमध्ये. आणि शिक्षकांच्या बाबतीत तर आम्ही शिक्षक संघटनांची सुद्धा चर्चा केलेली आहे. सीओ साहेबांनी समक्ष इथे मिटिंग घेऊन त्यांना सूचना दिली होती. त्यानंतर परत VC मध्ये पण सूचना दिलेल्या आहेत सीओ साहेबांनी या पद्धतीनं की ते हे करायचं. जर आता जे शिक्षक सहकार्य करणार नाहीत सर्वेक्षणामध्ये, त्यामध्ये THOंनी तुम्ही ते आम्हाला रिपोर्ट करा, आपण निश्चित कारवाई करू. म्हणजे त्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्टमध्ये कारवाई.
त्याच्यात बैठकीला होते बस साहेब त्याची मिटिंग. गोंधळवाडीचं सांगा ना साहेब त्याचं.
नाही सर, काही ठिकाणी प्रॉब्लेम आहे असं की आपण आता
म्हणून मगाशी सुद्धा आता मी एखाद्या विशिष्ट गावातल्या विशिष्ट घराबाबतीत उल्लेख केला, तिथल्या घरातली लोक खरी माहिती देत नाही, आशा वर्करला प्रत्यक्षपणे तपासणी करून देत नाही. आता जर इथं तालुक्यात काही एक दोन गावच अशी करत असतील तर चुकीचं आहे.
नाही सर, ज्यावेळी ज्यावेळी का नाही आम्हाला लक्षात आलं की 100% सर्वे झाला म्हणून सांगितलं आम्हाला, पण डॅशबोर्डमध्ये आपल्याला काही दिसत नव्हतं. त्यामुळे आम्ही पुन्हा त्यांना आढावा घेतला. ज्यावेळी आम्ही थोडंसं इंटरव्ह्यू केलं, आतमध्ये बघितलं, तर बऱ्याच ठिकाणी असं लक्षात आलं की काही ठिकाणी आहे ना लोकांनी माहिती दिली नाही आणि ती आपली माहिती का अशी हे केली होती त्यांनी, म्हणजे आशांनी घेतली होती माहिती आणि ती फिल केली होती. मग पुन्हा आपण ते काय जे राहिलेली घरं होती ती पुन्हा आपण सर्वे करायला लावली. काही ठिकाणी अजूनही सर थोडंसं प्रॉब्लेम्स आहेत.
पण जिथे प्रॉब्लेम येतो, आता DYSP आहेत ना नवले सर, ह्या गोष्टी तुम्ही लक्ष घाला जरा.
हो सर.
कारण कसं आहे त्या
आपण स्टाफ पाठवा.
नाही, स्टाफ पाठवा आणि पुन्हा त्या गावातल्या लोकांचे सरपंच, उपसरपंच, ग्राम समितीचे सदस्य यांची मीटिंग करा तुम्ही, संबंधित अधिकाऱ्यांची सुद्धा.
हो सर.
तुम्हाला काय अडचण आली तर पोलीस खात्याची मदत घ्या तुम्ही, पण संरक्षणामध्ये कुठेही कमीपणा करू नका. कारण एखाद्या गावात चुकून कुणाला लागण झाली तर मग पुन्हा ते वनवासारखी पेट घेऊ नको. आता तालुक्यात हा ग्राफ खाली येतोय, तुमच्या सगळ्यांची मेहनत आहे त्यात सगळ्यांची, तो ग्राफ खालीच आला पाहिजे, तो वर जाता कामा नये याची खबरदारी आपण सगळ्यांनी घ्या. ठीक आहे.
2 दिवसापूर्वी आमदार साहेबांनी पण तहसीलमध्ये मिटिंग घेतली आणि अनुषंगाने आढावा घेतला होता. त्यामध्ये ज्या काही त्रुट्या फर्स्ट सर्वेक्षणामध्ये राहिलेल्या आहेत की काही अशा वर्कर घरामध्ये जाऊन प्रत्यक्ष फिजिकली तपासलं नाही असं काही ठिकाणावरून रिपोर्ट आले, काही ठिकाणावरून फक्त दोन दोन काही वेळा घरं पण ड्रॉप केली गेली असं काही लोकप्रतिनिधींनी निदर्शनास आणलं. तर आपण ते दुसऱ्या फेजमध्ये त्याची पूर्ण खबरदारी घेऊन योग्य पद्धतीने ते करून घेऊ.